कार्यक्रम तुमचे बघतोय, कारण सामाजिक उपक्रमांनी जो सगळ्यात मोठा वाढदिवस साजरा होतो आणि कित्येक वर्ष म्हणजे सतत जे सातत्य ठेवून जो वाढदिवस साजरा होतो, तो एकमेव नेता कोण असेल सिंधुदुर्गामध्ये तर संदेशभाई पारकर आहेत. कारण मी गेली 30 वर्ष वाढदिवस साजरा करणं आणि सामाजिक उपक्रमांनी आपण लोकांचं देणं लागतो ह्या भावनेतनं साजरा करणं हा एक वेगळा उपक्रम गेली 30 वर्ष संदेशभाई असतील, आम्ही असू आणि संदेशभाईंचे कार्यकर्ते असतील, हे दरवर्षी साजरा करतो. मागच्या वर्षी पण आम्ही आशा सेविकांचा सत्कार केला होता, आम्ही बचत गटांचा सत्कार केला होता. ह्या वर्षी आम्ही एक 10वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. आणि खरं म्हणजे खरोखरच सिंधुदुर्ग जिल्हा कायम म्हणजे गेली 10 वर्ष सिंधुदुर्ग जिल्हा ह्या शिक्षण 10वी ते 12वी याच्यामध्ये एक नंबर महाराष्ट्रामध्ये येतो. हा खरा म्हणजे आपला गुणगौरव आहे की सर्वांचं म्हणजे सर्व मुलांचं मी हार्दिक अभिनंदन करेन की ह्या वर्षीसुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर ह्या रिझल्टमध्ये आला. आणि ह्या मुलांचं सुद्धा कौतुक करेन की आता जमलेली सर्व मुलं आहेत त्यांचंसुद्धा कौतुक करेन. खूप चांगल्या पद्धतीने आपण सर्व यश संपादन करतात. खरं म्हणजे आता एक स्पर्धात्मक युग आहे आणि या स्पर्धात्मक युगात टिकण्यासाठी सर्वजणांची स्पर्धा असते, सर्व ठिकाणी स्पर्धा असते, जी आपल्या युवक वयात सुद्धा लपलेली नाही आहे. त्यामुळे स्पर्धा करताना तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीची स्पर्धा ह्या ठिकाणी केली पाहिजे. या स्पर्धेमध्ये जर यश आलं तर हुरळून जाता कामा नये, यश टिकवून कसं राहील हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. खरं म्हणजे या कार्यक्रम घेताना आमच्या सर्व वैभववाडीचे पदाधिकाऱ्यांचा पण मी अभिनंदन करेन की चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा तुम्ही संदेशभाईच्या वाढदिवसानिमित्त हा साजरा आपण करतोय. आणि सर्वजण आमचे सर्व पदाधिकारी यांनी खूप चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम हा घेण्यात ठरवलेलं होतं आणि हा यशस्वी झालेला आहे. आणि त्या सर्व कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. संदेशभाईंना सुद्धा मी ह्या निमित्तानं शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.